अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. शुक्रवारचा दिवस हा घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि घरात बरकत आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शुक्रवारी केलेल्या उपायांनी आपली जी कुलदेवी आहे ना ती आपल्याकडे प्रसन्न होते आणि आपल्या घरातील कुलदेवी ही जागृत होते. बघा, कुलदेवी माता ही आपल्या घरात जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. आता कुलदेवी म्हणजे काय, तर ती आपल्या कुलाचा कुलाचार पुढे नेते, आपल्या घराचं संरक्षण करते, आपल्या घरात सुख समृद्धी आणते, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यात जी ऐश्वर्याची, सुखाची, समृद्धीची भरभराट करते ती म्हणजे आपली कुलदेवी माता. आयुष्यात तुम्ही सगळ्या देवांना विसरलात तरी चालेल, पण जर कुलदेवीला विसरलात ना तर खूप संकट येतात, खूप विघ्न येतात, प्रत्येक गोष्टीत अडथळे येतात. मग घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जमत नाही, घरामध्ये सतत अपघात घडतात, घरामध्ये एकोपा नसतो, सतत क्लेश कलह असतात. मग आपण विचार करतो, मी खूप सेवा करते, मी उपवास करते, सगळं करते, पण तरी पण माझ्या आयुष्यात इतक्या अडचणी का, माझ्या आयुष्यात इतकी संकटं का? कारण तुम्ही कुलदेवीला विसरला आहात. जसं नित्यसेवेमध्ये रोज तुम्ही स्वामींची सेवा करता, बाप्पांची सेवा करता, ज्यांना तुम्ही म्हणता त्यांची सेवा करता, त्याच्यासोबत आपल्या कुलदेवीची 5 मिनिटं का होईना पण सेवा झालीच पाहिजे, कारण ती आपल्या घरात जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवीला प्रसन्न करणारा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. कुठल्याही शुक्रवारपासून तुम्ही या उपायाची सुरुवात करू शकता. सलग 11 शुक्रवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कुलदेवीलाही एक वस्तू अर्पण करायची आहे, जी वस्तू शुक्रवारच्या दिवशी कुलदेवीला अर्पण केल्याने तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होईल, आयुष्यातील संकटांचा नाश होईल, घरामध्ये असणारी विघ्न टळून जातील आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा हे सगळं भरभरून येत राहील. आता काय उपाय आहे, कुठली वस्तू अर्पण करायची आहे, हे सगळंच पुढे तुम्हाला सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आजचा शुक्रवार हा विशेष आहे, कारण चैत्र मासातील हा शुक्रवार आहे. चैत्र महिन्याच्या सुरुवातीला, चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी नवरात्रीची स्थापना असते, तर रामनवमीला ही नवरात्र समाप्त होते. म्हणजे हे 9 दिवस कुलदेवीची सेवा करण्यासाठी अत्यंत विशेष असतात. पण 9 दिवसात आपल्याकडे जास्त सेवा जरी घडली नसेल किंवा आपण विसरलो असेल, आपल्याला माहिती नसेल, तर तुम्ही संपूर्ण चैत्र महिना संपेपर्यंत जरी कुलदेवीची सेवा केली ना तरीही तुम्हाला त्याचा तितकाच लाभ होईल. आता आपल्याला काय करायचं आहे तर बघा, शुक्रवारच्या दिवशी दिवसभरात कधीही ही सेवा, हा उपाय तुम्ही करू शकता. तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल, सप्तशृंगी असेल, अंबामाता असेल, जी कुठली तुमची तुळजाभवानी सॉरी जी कुठली तुमची कुलदेवी असेल तरीही तुम्ही हा उपाय मंगळवार आणि शुक्रवार दोघांपैकी कुठल्याही दिवशी करू शकता. ठीक आहे. यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या देवघरामध्ये जी कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ते एका ताम्हणामध्ये मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. अजूनही ज्यांच्या देवघरामध्ये कुलदेवीची स्थापना नसेल तर मी त्यांना सगळ्यांना सांगेल की काहीही करा, महिलांना सांगेल आवर्जून एखाद्या सणाला एक साडी कमी घ्या, पण आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये आणून ठेवा, कारण आपल्या घरामध्ये कुलदेवीचं स्थान असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता हा उपाय करायचा आहे, पण तुमच्याकडे जर टाक किंवा फोटो नसेल तर तुम्ही एक सुपारी घ्या आणि त्या सुपारीला कुलदेवीचं स्वरूप समजा, तरीही चालेल. तुम्हाला एका ताम्हणामध्ये कुलदेवीचा फोटो, मूर्ती जे काही असेल ते ठेवायचं आहे. वरती गंगाजल किंवा शुद्ध पाणी घालायचं आहे, थोडं दूध घालायचं आहे आणि ही मूर्ती, फोटो किंवा सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघरामध्ये पुन्हा ज्या जागी ती मूर्ती होती त्याच जागी ती ठेवून द्यायची आहे. हळदी कुंकू सगळं काही अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप हे सगळं काही विधियुक्त जसं पूजन करतो ना तसं सगळं काही आपल्या कुलदेवीचं करून घ्यायचं आहे. हे केलं की त्याच्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. ठीक आहे. आपल्या घरामध्ये किंवा दुकानातून एक विकत आणा, 20 ते 25 रुपयाला सहज एक ब्लाऊज पीस मिळेल. एक ब्लाऊज पीस तुम्हाला आणायचा आहे. या ब्लाऊज पीसच्या वरती एक नारळ, एक श्रीफळ ठेवायचं आहे. ठीक आहे. याच्यावरती एखादी वेणी, गजरा किंवा फूल तिघांपैकी काहीही ठेवा. हळदी कुंकू अर्पण करा, थोडेसे अक्षता अर्पण करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक पानाचा विडा. जिथे खाऊचं पान भेटतं ते लोक सहज बनवून देतील किंवा घरच्या घरी तुम्ही हा विडा बनवलात तरीही चालेल. एक तुम्हाला पानाचा विडा बनवायचा आहे आणि हा विडा तुम्हाला त्या ब्लाऊज पीसवरती किंवा नारळाच्या शेजारी ठेवून द्यायचा आहे. आता हे ब्लाऊज पीस, नारळ हे सगळं दोन हातामध्ये असं घ्यायचं आहे आणि देवीची ओटी भरायची आहे. आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. जरी तुम्ही नवरात्रीत ओटी भरली असेल तरी प्रत्येक शुक्रवारी सलग 11 शुक्रवार तुम्हाला मी जो उपाय सांगते तो करायचा आहे. बघा, ओटीमध्ये सगळं साहित्य घेतलं आणि पानाचा विडा नसेल तर ती ओटी देवी स्वीकारतच नाही. पानाच्या विड्याशिवाय कुलदेवीची ओटी ही रिकामी असते. ठीक आहे. हे सगळं घेऊन 5 वेळा असं जसं आपण ओटी भरतो तशा पद्धतीने ओटी भरून ती कुलदेवीच्या चरणांना स्पर्श करून ती तिच्यासमोर ठेवून द्यायची आहे. आता रात्रभर ही जी ओटी आहे ही अशीच ठेवायची आहे. ओटी भरल्यानंतर आपल्याला कुलदेवीची कापूर आरती करायची आहे. म्हणजे कापूर प्रज्वलित करायचं आणि कुलदेवीची किंवा लक्ष्मीची जी पण आरती येत असेल ती आरती म्हणायची आहे. घरातील सगळ्या चारही कोपऱ्यांना याचा धूर तुम्हाला दाखवायचा आहे आणि ही ओटी रात्रभर अशीच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे सगळं काही तुमची कामं असेल ती आटपली की त्याच्यानंतर ही जी ओटी आहे ही ओटी काढायची. याच्यामध्ये नारळ जे होतं ते नारळ तुम्ही फोडून त्याचं गोडाचा काही नैवेद्य करू शकतात. त्याच्यामध्ये घातलेला विडा असेल तो निर्माल्यात तुम्ही टाकू शकतात. शिवाय जे तांदूळ आपण घातले होते ते तांदळाच्या टाकीत ठेवू शकतात. फक्त त्यातला ब्लाऊज पीस काढून ठेवायचा आणि तुमच्या घरामध्ये एखादी सवासीन आली, शेजारीन पाजारीन नात्यातली गोत्यातली कुणीही, तर तुम्ही हळदी कुंकू करून त्या सवासणीला ते ब्लाऊज पीस द्यायचं. असं सलग 11 शुक्रवार करायचं. प्रत्येक शुक्रवारी कुलदेवीला अभिषेक घालून तिची ओटी भरायची प्रत्येक शुक्रवारी. असं 11 शुक्रवार केल्याने काय होईल ते सांगते. 11 शुक्रवारमध्ये तुमच्या घरातील कुलदेवीचं जे स्थान असेल ते जागृत होईल. तुमची कुलदेवी जेव्हा जागृत होईल आणि त्यावेळी जेव्हा तुम्ही तिच्याकडे काही मागाल तर ते तुम्हाला शीघ्ररित्या म्हणजे त्वरित मिळेल. बघा, <clears throat> कुलदेवीला प्रसन्न करणारी ही विशेष प्रभावी सेवा आहे. जेव्हा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी कुलदेवीची ओटी भराल, ओटी ही कुलदेवीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा तुम्ही तिची प्रत्येक शुक्रवारी ओटी भराल तेव्हा ती तुमच्याकडे प्रसन्न होईल, ती तुमच्याकडे आकर्षित होईल आणि ती आपल्यावरती प्रसन्न असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला पहिल्याच शुक्रवारी कुलदेवीच्या समोर बसून संकल्पही करायचा आहे की हे कुलदेवी माते, तुमचं नाव गोत्र सगळं सांगून सांगायचं आहे की मी आजपासून 11 शुक्रवार सलग हा उपाय करणार आहे. 11 शुक्रवार सलग मी पाना विड्याने तुझी ओटी भरणार आहे. माझ्याकडनं ही सेवा घडून घे, माझी ही इच्छा प्राप्ती आहे, माझी ही इच्छा प्राप्ती करून दे. तुम्ही तुमच्या मुलांच्या विवाहासाठी करू शकतात, नोकरीसाठी करू शकतात, कुठल्याही इच्छेसाठी हा उपाय करू शकतात. बघा, या उपायाने तुमच्या मुलांचा विवाह जमेल. आता समजा मी माझ्या विवाहासाठी करते तर म्हणजे मुलं मुली जर हा व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या विवाह जुळणीसाठीही हा उपाय करू शकता. कारण मी आत्तापर्यंत बऱ्याच जणांना विवाह जुळणीसाठी हा उपाय सांगितला होता आणि ज्यांना ज्यांना सांगितलं ना प्रत्येकाचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे. तर तुम्ही विवाहासाठी, नोकरीसाठी, प्रमोशनसाठी, कर्जातून मुक्तता मिळण्यासाठी, घरात पैसा येण्यासाठी, लक्ष्मी स्थिर होण्यासाठी, अशा कुठल्याही गोष्टींसाठी ही सेवा किंवा हा उपाय करू शकतात. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, मात्र प्रत्येकाने नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.